नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तरी आज आम्ही या लहान केळीची पहिली ड्रिचिंग करणार आहोत. लय खूप लोकांना प्रश्न पडतो की पहिली ड्रिचिंग कोणती करावी, केळीची कशी करावी, ते आज ते सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तरी पण आज आम्ही पहिली ड्रिचिंग करणार आहोत. तरी याच्यात तरी याच्यात आपण घेणार आहोत प्रोबियन औषध आणि हे तुम्ही पाहू शकता Leonar Leonar potassium humate ninety five percent आणि हे मायकोरायझा, हे तीन औषधांचे आम्ही ड्रिचिंग करणार आहोत. तरी या औषधांची एका टाकीमध्ये द्रा हे द्रावण तयार करून घेतलेलं आहे एका टाकीमध्ये आणि हे एका झाडाला दोनशे ते अडीचशे एम एल एका झाडाला टाकणार आहोत. हे दोनशे लिटरची टाकी आहे आणि दोनशे लिटरच्या टाकीसाठी याचे प्रमाण आहे लिओनारचे, हे जे लिओनार आहे हे एका टाकीला दोनशे लिटरसाठी अर्धा किलो आणि हे प्रोबियम आहे, हे प्रोबियम एक दोनशे लिटर टाकीसाठी पाचशे एम एल आणि राय हे मायकोरायझा जे आहे हे मायकोरायझा एका टाकीसाठी शंभर एम एल शंभर ग्रॅम. तरी हे तिघी औषधांची फवारणी आपलं औषधांची ड्रिचिंग ही केळीला करणार आहोत. तरी त्याचे खूप चांगले रिझल्ट आहे, रिझल्ट पाहिलेले आहेत, त्यानंतर मी ड्रिचिंग करत आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक पण करा. धन्यवाद मंडळी, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.